कोरोनाच्या जास्त सोशल मीडिया लावत, कोरोनाच्या जास्त सोशल मीडिया लावत, कुठून कुठून आलं हे कोरोनाचं भूत,
कुठून कुठून आलं हे कोरोनाचं भूत, कुठून कुठून आलं हे कोरोनाचे भूत.
डब्ल्यू एच ओ ने केली घोषित महामारी,
डब्ल्यू एच ओ ने केली घोषित महामारी,
बंद झाली माणसांची सारी मारामारी,
बंद झाली माणसांची सारी मारामारी, बंद झाली माणसांची सारी मारामारी.
जो तो दडला गुपचूप आपल्या बंद दारात,
जो तो दडला गुपचूप आपल्या बंद दारात,
कुठून कुठून आलं हे कोरोनाचं भूत,
कुठून कुठून आलं हे कोरोनाचे भूत, कुठून कुठून आलं हे कोरोनाचे भूत.
अरे घाबरू नका बाबांनो, उपाय करा सोपा,
घाबरू नका बाबांनो, उपाय करा सोपा,
घाबरू नका बाबांनो, उपाय करा सोपा,
घाबरू नका बाबांनो, उपाय करा सोपा.
अरे स्वच्छता राखा आणि गर्दीला या रोखा,
स्वच्छता राखा आणि गर्दीला या रोखा,
अरे स्वच्छता राखा आणि गर्दीला या रोखा,
स्वच्छता राखा आणि गर्दी याला रोखा.
corona हा व्हायरस अरे नाही जीव घेणार,
corona व्हायरस नाही जीव घेणार,
corona हा व्हायरस अरे नाही जीव घेणार,
corona व्हायरस नाही जीव घेणार.
बंद करा अफवांचा अरे फणाणा,
बंद करा अफवांचा अरे फणाणा.
माणसासारखं वागा करा माणसा मदत, माणसासारखं वागा करा माणसा मदत, कुठून कुठून आलं हे कोरोनाचं भूत,
कुठून कुठून आलं हे कोरोनाचं भूत, कुठून कुठून आलं हे कोरोनाचे भूत.
गर्दीमध्ये जाताना धरा एक टास्क,
गर्दीमध्ये जाताना करा एक टास्क,
गर्दीमध्ये जाताना धरा एक टास्क,
गर्दीमध्ये जाताना धरा एक टास्क.
या कोरोनाला घालवण्याला लावा एक मास्क,
कोरोनाला घालवण्याला लावा एक मास्क,
अरे कोरोनाला घालवायला लावा एक मास्क,
कोरोनाला घालवायला लावा एक मास्क.
अरे थोड्या दिवसांनी इथून corona जाईल,
थोड्या दिवसांनी इथून जाईल corona,
अरे थोड्या दिवसांनी इथून corona जाईल,
थोड्या दिवसातून इथून corona जाईल.
आणि आमुच्याच शौर्याचे तो पवाडे गाईल,
आमुच्याच शौर्याचे तो पवाडे गाईल.
अरे माणसासारखं वागा करा माणसा मदत, माणसासारखं वागा करा माणसा बोला बोला, माणसासारखं वागा करा माणसा मदत.
कुठून कुठून आलं हे कोरोनाचं भूत, कुठून कुठून आलं हे कोरोनाचं भूत, आलं हे कोरोनाचं भूत, कुठून कुठून आलं हे कोरोनाचे भूत.
अरे कुठून कुठून